आज जो सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्टला जो निर्णय दिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यामधील सर्व जातींना क्रिमिलेयर लागू करण्याची जी अट घालून देण्यात आलेली आहे, त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करून या क्रिमिलेयरमध्ये जे अ ब कडे टाकणार आहेत, तो इंग्रजांप्रमाणे जे षडयंत्र रचलं जायचं की फोडा आणि झोडा, त्या पद्धतीचा हा निर्णय आहे असा आम्ही समजतो. आणि यामुळे जाती जातीत SC ST मध्ये, SC मध्ये 59 जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ST मध्ये 47 जाती आहेत. ह्या जातींमध्ये अ ब कडे जर टाकलं तर ह्या जातींमध्ये वादविवाद निर्माण करण्याचं हे षडयंत्र नाकारता येत नाही. जसं ओबीसी बांधवांचं आरक्षण आहे, सन्माननीय जरांगे पाटील यांनी जो आंदोलन केलेलं आहे, यामध्ये बऱ्याच ठिकाणी ओबीसी बांधव व मराठा बांधव यांच्यामध्ये धुसफूस झाल्याची सोशल मीडियावर गोष्टी दिखाव्यास मिळतात व तसेच काही ठिकाणी वादविवाद झाल्याचे समजून येते. असेच प्रकार घडण्यासाठी हा निर्णय दिलेला आहे असा आम्ही समजतो. यासाठी करमाळा बंदचा पुकार आम्ही SC ST बांधवांच्या वतीने आम्ही करत आहोत व यानंतर रॅली करणार आहोत.